नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. daya pawar सरांचं बलुतं हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मुलीच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला तो अलीकडे आला होता. बबनचं सर्वच मुलींवर मनस्वी प्रेम. त्याच्या मनात एक खंत मात्र होती की आपल्या एकाही मुलीचं धड बरं झालं नाही. त्याच्या थोरली वेणू हिच्या शोकांतिकेची वेळी तर मी साक्षीदार होतो. वेणूचं लग्न गावी फारच धुमधडाक्यानं झालेलं असतं. वेणू खूपच देखणी असते, नक्षत्रासारखी. रंग आईबापांसारखाच उजळ असतो. तिला जे घराणं मिळतं ते खूपच तालेवार. मुलांचे वडील मुंबईत कुठल्या तरी कंपनीत फोरमन असतात. नवरा मुलगा दिसायला धिप्पाड. घरी शेतीवाडी पाहत असतो. वेणूला नवऱ्यापासून कमालीचा जाच सुरू होतो. नवरा रात्र रात्र तिला झोपू देत नाही. तिच्यावर इसळतही असतो. बाहेर शेतावर गेला म्हणजे तिला कडी कुलपात बंद करीत असे. शाळेत असताना एकदा दोनदा मीही तिचा जाच वाचावा म्हणून प्रयत्न केलेले. नवरा क्षुल्लक कारणावरूनही चिडत असे, गुराढोरासारखा बडवत असे. शेवटी मुलीला बबननं एका सणाच्या निमित्तानं माहेरानं आणलं आणि मुलगी पाठवायची नाही असा निर्णय घेतला. जावई वेडापिसा झाला. हातात नंगा चाकू घेऊन मुलीच्या बापाच्या घरापुढं येऊन उभा राहिला. बबन तसा फाटका माणूस, पण डगमगला नाही. पुढं तर त्यानं रामोशांची टोळीही आणली. मुलगी कचेरीत फौजदारापुढं उभी राहिली. साहेब, मला समोरच्या आडात ढकलून द्या, पण जीव गेला तरी मी नांदायला जाणार नाही. तिची सुटका होते. पुढं ती खूपच वयस्कर माणसाशी लग्न करते. एवढं वैभव सोडून वेणू का बरं यावी? म्हातारा नवरा का करावा? हालेपष्टात जगण्याचा बिकट मार्ग तिनं का निवडावा, हे मला कळू शकलं नाही. आज म्हाताऱ्या नवऱ्याची नोकरी सुटली आहे. बंगल्यात आयाचं काम करून वेणू नवऱ्याला आणि आपल्या कच्च्या बच्च्यांना पोसत आहे. वेणूच्या आयुष्याची परवड बबन तात्या आयुष्यभर विसरला नव्हता. बबन तात्यानं लग्नाला येण्यास आग्रहानं सांगितलेलं असतं. तू एकटा येऊ नकोस, बायको पोरांनाही सोबत घेऊन ये, हे सांगण्यास तो विसरला नव्हता. लग्न मुलुंड येथील गौतमनगर येथे होतं. नावाला ते गौतमनगर होतं, पण तिथं प्रचंड मोठी झोपडपट्टी वसलेली.
कामाठीपुरा, नागपाडा येथून उठलेली मंडळी आता ह्या झोपडपट्टीत दाटीवाटीनं राहतात. एखादं बेट असावं तशी. स्थलांतर करायचं तर बेटच उठते. यंत्रयुगातही हे बेट तुटलं नाही. घरी येऊन बायकोला हे तात्याचं निमंत्रण सांगतो. तेव्हा बायको वैतागते. म्हणते, तुम्ही हवं तर एकटे जा, माझ्या मुलांना मी चुकूनही झोपडपट्टीत नेणार नाही. तीही तिचा भूतकाळ विसरायला पाहत होती. मला मात्र माझे बंध तुटता तुटत नव्हते. त्या दिवशी मी एकटाच लग्नाला जातो. एकटाच आलास म्हणून काकू कष्टी होते. तात्या मात्र मला सावरून धरतो. तात्याचं लग्नातलं रूप मी कधी विसरू शकत नाही. लग्नाला पुष्कळ अवकाश असतो, पण तात्या खूप पिऊन ताईट असतात. सारखं तोंडानं बडबडत असतात. मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, तात्या आज तरी प्यायला नको होतं, अजून लग्न लागायचंय. तात्या माझ्याकडे पाहत नवऱ्याकडच्या मंडळींना शिवी हासडतो. त्याच्या आईच्या वरातीत मी नाच. मला हसू फुटलेलं असतं. सटवाची शिवी पुन्हा तात्याच्या तोंडून ऐकलेली असते. तात्याचं दारू पिणं हे वऱ्हाडात कुणालाच खटकत नाही. बऱ्याच मंडळींचीही अवस्था तशीच. तात्याचे एक नातेवाईक स्वतःची स्टेशन वॅगन घेऊन आलेले असतात. नातेवाईकाची गाडी म्हणजे आपलीच गाडी या भावनेनं तात्या गाडीकडे पाहत असतात. तात्या वऱ्हाडात भाव खातात. पाटलाचं घोडं आणि महाराचं भूषण तसं. नवरदेवाची त्या गाडीतून मिरवणूक निघते. मी मात्र मनात विचार करतो, दलितांच्या काही पिढ्या भौतिक दृष्टीनं खूपच पुढे गेलेल्या, बाकीचा समाज मात्र गुहाजीवन जगतो आहे. जाणीवेच्या दृष्टीने या दोन विभागात दरी पडलेली. मिरवणुकीत तात्या सर्वांच्या पुढे असतो. गावी असतो तसा वाजंत्र्यांचा ताफा तात्यांनी लग्नात आणलेला. तात्या जेव्हा सनईची सुरावट ऐकतो तेव्हा आपण मुलीचे वडील आहोत हे साफ विसरतो. आता त्यांनी वाजंत्र्याची सनई हातात घेतलेली. मोठ्या झोकात जुन्या गाण्यांची सुरावट ते वाजवीत असतात. दुसरा सनईवाला त्यांचं गीत उचलीत असतो. मला एकाएकी वाजंत्र्यांच्या ताफ्यात पाहिलेले माझे वडील आठवू लागतात. पावसाचे दिवस असतात. साऱ्या झोपडपट्टीत चिखल झालेला. मुलामुलींचं बौद्ध पद्धतीनं लग्न लागतं. जेवणाच्या पंक्ती जवळजवळ चिखलातच बसतात. तात्याच्या आग्रहाखातर मलाही जेवायला बसावं लागतं. पत्रावळीवर लापशी आणि उसळ दिली जाते. माझी अलीकडे जेवणाची टेस्टही बदललेली. त्यामुळे मी मनाविरुद्ध जेवत असतो. रात्री जेव्हा घराकडे निघतो तेव्हा तात्या काकू माझ्या सुशिक्षित बायकोसाठी नवी कोरी साडी देतात. अर्थात तीही पाचवारी, गोल पातळ. तुझ्या बायकोसाठी घेऊन ठेवली होती. आली असती तर तिला मांडवात नेसवली असती. मला ही माणसं खूपच मोठ्या मनाची वाटत असतात. आपल्या आणि त्यांच्या जगात अंतर पडत चालले याची खंत मात्र खूपच बैचैन करत होती.
बबन तात्या हा जुन्या पिढीतल्या गावचा शेवटचा अवशेष. बापदाद्यांसारखा तोही अलीकडे दारू पिऊन हल्लक झालेला. महारवाड्यातील कितीतरी तरुण मंडळींचं मरण मी पाहिलेलं. बबन तात्याही थोड्याफार दिवसांचा सोबती असतो. आता कधी काळी गावी महारवाड्यात गेला तर शुकशुकाट दिसतो. दिवसा कैदासनी भुसं कांडतात तशी अवस्था. साऱ्या घरांची खिंडारं झालेली, त्यात डुकरं कुत्र्यांची पिलावळ हिंडत असते. महारवाड्यात एक दोन घरं उघडी. दरवाजात भुताटकीच्या गोष्टीत दिसाव्या तशी एखादी जख्खड म्हातारी बसलेली. तिच्या केसांचा आंबाडा झालेला, भुवयांचे केसही पिकलेले. बऱ्याचदा स्वतःशीच हातवारे करीत बडबडत असते. माझा जीव गलबलतो. महारवाड्यातील एवढी मोठी कर्दनकाळ माणसं ही अशी हवेत उडून जावीत, तशी कशी उडाली? गावची मराठा मंडळी म्हणतात, महारवाड्यावर कुणी करणी केली. खरंच कुणी बरं करणी केली असावी ही. गेल्या 25-30 वर्षात गाव कसा गोकुळासारखा भरलेला. गावाला जमीन अपुरी पडू लागलेली. गावानं हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. इंग्रजी कौलांची काही घरं, पंचायतीची टुमदार इमारत, नवी कोरी शाळा गावात झळकत आहे. लहानपणी आम्ही धोंडळीवर परसाकडे जात असायचो. दगड धोंड्यांनी माखलेलं माळरान, हत्ती एवढ्या काळाभोर शिळा, सांबर बोंडाचं गच्च काटेरी रान. आज ही धोंडाळी सपाट झाली आहे. तिथं काही धनिक मराठा मंडळींनी टुमदार घरं बांधली आहेत. सुगीत तिथंच खळी लावतात. तेल सांडलं तर भरून घ्यावं अशी त्यांची चकचकीत खळी लावलेली. पूर्वी महारवाड्यातील दरेक कुटुंबापाशी हाडाळी हाडवळ्याची जमीन असायची. गेल्या काही वर्षापासून ही जमीन लुबाडण्याची गावात स्पर्धा लागलेली. गावातील माणसांच्या जमिनीचा दर एकरी 1000 असला तर महारांच्या जमिनीचा दर एकरी 500. जसा काही ह्यांना कटच केलेला. 20-25 वर्षात गावचा महार देशोधडीला लागला. गावची कामं बंद झाली, त्यामुळं बलुतं बंद. गावातही मोलमजुरी मिळायची नाही. ग्रामव्यवस्थेच्या आर्थिक उलाढाली, उत्पन्नाचं साधनांचा वाटा नाही. सारे पोटासाठी मुंबईला परागंदा झालेले. टिचभर जमीन टंचाईच्या काळात गहाण ठेवू लागले. काही पक्क्या खरेदी केल्या. अशी जवळजवळ सर्वांची अवस्था. गावी माझीही तुटपुंजी जमीन होती. तिचं उत्पन्न आणायला जायचो तर खर्चच जादा यायचा. पावलीची कोंबडी आणि रुपयाचा मसाला असं म्हणतात तशी गत. 2 वर्षांपूर्वी मुलीचं लग्न निघालं तेव्हा 1000 रुपये ह्याच जमिनीवर मी उभे केलेले. मराठा शेतकऱ्याजवळ गहाण ठेवली. आता 1-2 वर्षापासून गावाकडं जाणं येणं बंद झालंय. ज्या घरात जन्म झालाय त्या घराबद्दल मनाच्या कोपऱ्यात ओलावा होता. पण मागच्याच वर्षी एका जवळच्या नातेवाईकानं त्याचा जाहीर लिलाव केला. पुढील पावसाळ्यात त्याचं फाटही मिळालं नाही. हे नातेवाईकांचं म्हणणं मला पटलं होतं.
पण बायको संतापली होती. म्हणाली, आमचा काय वंशबूड झालाय काय? एकदा का बोलायला लागलो म्हणजे मला असं भान राहत नाही. पुन्हा मागे जावं लागेल. आयुष्याच्या विकल मनस्थितीत मला कवितेनंच वाचवलं आहे. नाहीतर विचारांना वेड लागायची पाळी आली असती. पहिल्यांदा कवितेकडे वळल्याचा काळ आठवतोय मला. शाळेत कुठल्या तरी जाहीर समारंभ होता. मला एकदा गाणं म्हणण्याचा आग्रह होतो. लोककवी वामन कर्डकांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंबंधी असलेलं गीत मी म्हणतो. गीताची हृदयस्पर्शी रचना, त्यातील मराठमोळी भाषा यांमुळे हे गीत मीच लिहिलं असावं असा सरांचा समज होतो. ते जाहीर तारीफ करतात. मला खुलासा करण्यास संधी मिळत नाही. हे म्हणजे मी चक्क वाङ्मयचौर्य केलं आहे ह्यांनी मी रात्रभर अस्वस्थ असतो. सकाळी जेव्हा शाळेत जातो तेव्हा सरांजवळ मी खुलासा करतो. ते खूपच धीर देतात. सांगतात, अरे त्यात काय विशेष, तूही कवी होऊ शकतोस. सरांच्या ह्या बोलण्याचा मजवर खोल परिणाम होतो. खरंच का आपल्याला कविता करता येणार नाही? मी काही गीत बांधू लागलो. लोककवी वामन कर्डक नेहमीच वसतिगृहात यायचे. केव्हा केव्हा जयंतीच्या निमित्तानं त्यांचे दलित वस्तीत जाहीर कार्यक्रम होत असत. ते येताना आपले साथीदार आणीत नसत. त्यामुळे त्यांच्या गाण्यांना साथ देण्यास आम्ही काही मुलं बसत असू. त्यांची गीतं म्हणजे त्या काळात कव्वाल पार्टीत गातात तशा पद्धतीनं गायली जायची. ह्या गीतांसारखीच गीतं मीही करू लागलो. सुरुवातीला सिनेमांच्या चाली वापरीत असे. अलबेला त्या काळात खूपच प्रसिद्ध. ह्या सिनेमातील एका चालीवर गीत बांधलेलं आठवतं. ठोक तुझा दंड, नको बसू थंड, कर आता बंड, असा त्याचा मुखडा आजही आठवतोय. ह्या गाण्यात यमकांची रेलचेल असायची. मोट चालली मोट चालली मळ्यात, हात घाल ग गळ्यात, मासे फिरती तळ्यात, अशा पद्धतीचं ही गीतं होती. दर शनिवारी रात्री वसतिगृहावर आमचा कार्यक्रम व्हायचा. साथीला डबडी रिकामी घागर असायची. आपली गीतं कुणीतरी गातात हेच थ्रिल असायचं. ह्या गाण्यांचा विशेष उपयोग होईल असं मात्र कधी वाटलं नव्हतं. पण सुट्टी पडली की बोर्डिंगची मुलं आपापल्या घरी जात. गावी जायचं म्हणजे खायचं काय, हा आमच्यापुढं बिकट प्रश्न असायचा. अशावेळी भागवत मास्तरांबरोबर सुगीच्या दिवसात गावोगाव फिरणं, बोर्डिंगसाठी धान्य जमवणं हा आमचा कार्यक्रम असायचा. अशावेळी आम्ही गावात गेलो म्हणजे चावडीवरच उतरायचो. त्यावेळी लोक जमविण्यासाठी ह्या गाण्यांचा उपयोग मी करायचो. आपण समाजकार्य करीत आहोत याची मात्र मला जाणीव नव्हती. नववी दहावीत असताना बाबासाहेबांच्या जनता साप्ताहिकात माझ्या काही कविता प्रसिद्ध झालेल्या आठवतात. आज माझ्या कवितात आढळणारी सफाई त्या गाण्यात निश्चितच नव्हती.
पण त्यातील सामाजिक जाणीवा खोट्या नव्हत्या. झाली असतील 10-15 वर्षे त्याला. त्यावेळी नगरला दलित लेखकांचं साहित्य संमेलन भरलेलं. अध्यक्ष होते कुसुमाग्रज आणि उद्घाटक होते दादासाहेब गायकवाड. संमेलनाच्या संयोजकांपैकी मीही एक होतो. रिकाम्या वेळात कुसुमाग्रजांच्या पुढ्यात भीतभीतच माझी कवितांची वही सरकवली. त्यात प्रेमकवितेबरोबरच काही सामाजिक कविताही होत्या. कुसुमाग्रजांना माझी एक कविता विशेष आवडली होती आणि तिचा आशय सामाजिक होता. आजही जुन्या वहीत ती आहे. नाव होतं झूल. कविता अशी होती. कीर्तीच्या वलयासाठी इथे मानवता नाचे, कीर्तीच्या वलयासाठी इथे मानवता नाचे, शिमगेच्या सोंगापरी कुडी चिखलात बुडे. नच कुणी दिसे मला आज इथे प्रज्ञावान, नच कुणी दिसे मला आज इथे प्रज्ञावान, सारे आमिषाचे धनी माझे मतलबी रान. समाजसेवेची झूल नंदीबैला झाली थिटी, समाजसेवेची झूल नंदीबैला झाली थिटी, पाय झाकण्यास जाता उघडी शिर करोटी. उडदांत काळे गोरे कुणी कुणा निवडावे, उडदांत काळे गोरे कुणी कुणा निवडावे, मीही त्यातलाच एक सत्व कसे गवसावे, मीही त्यातलाच एक सत्व कसे गवसावे. तसा हा इंगळ माझ्या मनात सुप्त दडी मारून बसलेला. आयुष्यात थोरा मोठ्यांचं बोट धरलं नाही असं नाही, पण हे बोट मी केव्हा सोडलं याचा अंदाज मलाही लागला नाही. आता हा कृतघ्नपणा वाटेल, पण कोणत्याही माणसाकडे मी लोहचुंबकासारखा आकर्षित होतो. त्यात सार्वजनिक जीवनात गाजत असलेले माणसांकडे तर प्रथम. एखाद्या टिप कागदानं सारा द्रव शोषून घ्यावा तसं त्यांचं व्यक्तिमत्व मला शोषून घ्यावंसं वाटायचं. पुढं पुढं लक्षात येतं की या माणसांकडे घेण्याकरता आता काही शिल्लक राहिलं नाही. मग वाटतं पुढचा प्रवास हा आपल्याला एकाकीच करावा लागणार. त्यामुळं माझ्याबद्दल कितीदा तरी घोटाळे होतात. काहींना तर शंका येते की मी डावा की उजवा म्हणून. ते प्रेमानं सांगतात, अरे बाबा कुठल्या तरी एका बाजूला उभा राहा, नाहीतर मधल्या जागेत सापडून अपघात व्हायचा. पण खरं सांगू का, प्रचलित डावी उजवी माणसं किंवा पक्ष समजून घेण्यास माझा गोंधळ होतो बरं का. त्यात डावे केव्हा केव्हा उजव्यासारखे वागताना पाहिले म्हणजे गोंधळ जास्तच वाढतो. सिद्धांताच्या गदारोळात एक मात्र प्रामाणिकपणे वाटतं की शेवटच्या तळाच्या माणसापर्यंत आपण सतत एकनिष्ठ असावं. मला समजून घेण्यात कसा घोटाळा होतो त्याचा जाता जाता एक अलीकडचा किस्सा सांगतो.
हमीद दलवाई किडनीच्या आजारानं खूपच आजारी होते. त्यांना भेटायला एकदा मी जातो. अर्थात जातो तो मंत्र्यांच्या मोटारीतून. दादासाहेब तेव्हा मंत्री असतात. तेही बरोबर असतात. हमीद मला पाहताच खळखळून हसतात आणि सांगतात, आपण मानतो बुवा याला. हा सर्वत्र असतो पण कुठंच नसतो. ह्याला आपण गुरु मानलं. हमीदच्या कॉम्प्लिमेंटमुळे चेहरा पडलेला असतो. मनात विचार आला, खरंच आपल्याला जीवनात काय हवं आहे? आपलं काय बरं हरवलंय? ही नुसती धावपळ काय आहे? माझी बायको ही माझी कठोर टीकाकार. ती म्हणते, कुत्र्याची डल्ली इकडची भल्ली तिकडची भल्ली. आता ह्याचा नेमका अर्थ काय हे तिला विचारायलाच हवं. सवर्ण मुलात आणि माझ्या जाणीवात वेगळा फरक आहे याची जाणीव तशी शाळेतच येत होती. एक प्रसंग आठवतोय. साने गुरुजींच्या भारतीय संस्कृती या पुस्तकावर निबंध स्पर्धा ठेवलेली. सर्व मुलांना शाळेतून पुस्तक वाचायला दिलेलं. पुस्तक वाचून आपलं डोकं भणाणलं होतं. निबंधात भारतीय संस्कृतीची मी खूपच टवाळी केलेली आठवते. आम्हाला कुलकर्णी नावाचे शिक्षक होते. निबंध वाचून ते खूपच अस्वस्थ झाले होते. त्यांनी जवळ बोलावून माझी समजूत काढली. तू जे विचार मांडतो आहेस ते खरं म्हणजे राष्ट्रद्रोह आहे. मी त्यांच्याबरोबर तावातावाने भांडलेला आठवतो. SSCच्या वर्षात शेवटी विद्यार्थी दिन असायचा. त्यावेळी सारे शिक्षक वर्गात बसत आणि मुलं शाळा चालवीत. प्रिन्सिपॉल ते पिऊनपर्यंत मुलंच काम करीत, अर्थात वरच्या वर्गांची. त्यावेळी शिक्षकाच्या पेहरावात मी घेतलेले तास आठवतात. मराठी आणि इतिहास हे विषय मी निवडलेले होते. मराठीच्या तासाला कविता गाऊन दाखवल्या होत्या, तर इतिहासाच्या तासाला जातीव्यवस्था कशी निर्माण झाली ह्याचा पाठ घेतला होता. त्यावेळी जातीव्यवस्थेची व्युत्पत्ती सांगताना मनुस्मृतीवर, हिंदू धर्मातील ग्रंथांवर कठोर टीका केली होती. वर्गात इतिहासाचे ब्राह्मण शिक्षक बसलेले असतात. ते मध्ये मध्ये प्रश्न विचारून अडथळा आणतात आणि मी आक्रमकपणे त्यांना उत्तरं देतो. हे चित्र मला आठवतं. खरं म्हणजे मी शाळेत हे जे बोलत होतो ती माझी स्वतःची मतं नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शूद्र मूळचे कोण होते हे पुस्तक मला वाचायला मिळाले होते. शिवाय मुंबईहून बाबासाहेब संपादित जनता हे साप्ताहिक बोर्डिंगवर यायचे. त्याच्यातील अग्रलेख मानसिक वळ द्यायचे. वाटायचं हे खरे आपले विचार.
भोवतालच्या सामाजिक शोषणाची जाणीव प्रखर होत होती. साहित्याचं कुतूहल याच वयात निर्माण झालं. पूर्वी कुलकर्णी सरांबद्दल सांगितलं ना तेवढे काही त्यांची ओळख पुरेशी नाही. कुलकर्णी सर मराठी खूपच छान शिकवीत. थोडीफार ठेंगणी मूर्ती, एक टांगी धुवत धोतर, त्यावर कोट, डोक्यावर पांढरी टोपी, कोल्हापुरी वहाणा करकर वाजवीत ते वर्गात येत. ते तसे देखणं जमा, गालावर टिचकी मारली तर रक्त येईल एवढी त्यांची मुलायम कांती. MA मराठीचा क्लास चुकला म्हणून ते हायस्कूलमध्ये आलेले. त्यामुळे त्यांच्या मनात नेहमी असंतोष खदखदत असायचा. मला वाटतं त्यांच्या कॉलेजात कवयित्री शांता शेळके असाव्यात. गप्पांच्या ओघात ते नेहमी त्यांची आठवण काढीत. त्यांची कविता शिकवताना रंगात यायचे. त्यामुळं ते वर्गात आले की आम्ही त्यांना शांता शेळकेची कविता शिकवण्याचा आग्रह करायचो. त्यांची शिकवण्याची एक मजेशीर पद्धत होती. ते एखाद्या विद्यार्थ्यावर रागवले म्हणजे हातातील पेन्सिलने त्याला मारायचे. पेन्सिलचा मार असा कितीसा बसणार? त्यांची शिक्षा करण्याची एक पद्धत मात्र जीवघेणी. ज्या विद्यार्थ्याचा त्यांना राग आला असेल त्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारत, पण मुलाकडे मात्र ते ढुंकून पाहत नसत. त्यामुळं ते पोरगं रडकुंडीला येई. अशीच पद्धत मी एका मान्यवर पुढाऱ्याच्या बाबतीत अनुभवलेली. ते तर म्हणत, राजकारणाच्या लढाईत बाजारबुणगेही चालतात. अशावेळी ते बाजारबुणग्यांना जवळ करीत. एखाद्याशी मात्र असा जीवघेणा खेळ खेळत. कुलकर्णी सर बहुधा कथा लिहित असावेत. एकदा दोनदा त्यांची कथा मासिकात छापून आलेली मी पाहिलेली. अंक मागितला तेव्हा म्हणाले, शाळेतील मुलांनी वाचण्यासारखी नाही. मनात खूपच हसायला आलं. खरं म्हणजे त्या कथेत असं लपवण्यासारखं काय बरं असावं? जीवनाच्या रहाटगाडग्यात असं काय आहे की ते सरांनी आपल्यापासून लपवून ठेवावं? कुलकर्णी सर मला शाळकरी पोर समजत होते, तर माझ्या जीवनात किती चढउतार होत होते. त्या काळात एका घटनेमुळं तर जीवनाचा सांधाच बदलला. हे सांगण्यापूर्वी थोडीफार पार्श्वभूमी सांगायला हवी. तात्या मुंबईला खूपच सिरियस असतात. मला तार करून बोलावलं जातं. तात्या मेले तर त्यांना पाणी द्यायला कोण, हा प्रश्न घरातील मंडळींना पडलेला. तात्यांचा मुलगा तसा खूपच लहान. पुतण्याचं पाणी तसं ग्रेट समजलं जात होतं. मी मुंबईला येऊन पाहतो तो तात्या शेवटच्या घटका मोजत असतात. नेमकं वडिलांसारखंच त्यांचंही लिव्हर स्पिरिटमुळं नासलेलं. बहुधा आतड्याला भोकं पडले असावीत. माझ्या वडिलांना तात्यांनी पाणी दिलं होतं तर मला त्यांना पाणी देण्याची पाळी आली होती. तात्यांच्या मरणाचा धक्का बसत नाही. तात्यांच्या मरणाची अटकळ मी आधीच बांधली होती. आजी हमसून हमसून रडत होती.
आजीचा वडिलांपेक्षा तात्यांवर विलक्षण जीव होता. माझ्या डोळ्यातून मात्र टिपं गळत नव्हती. तात्यांनी आईचा एकदा केलेला उद्धार मी अजून विसरलो नव्हतो. माझं मला नवल वाटण्यापेक्षा मला काकूचंच नवल वाटत होतं. कुणाचंही प्रेत असो, काकू कधी त्याचं तोंड पाहत नसायची. तिला म्हणे धडकी भरायची. ती गळ्यात नादाळी घालायची. पण नवरा मेला असताना तिनं बाहेर येऊ नये याचं नवल वाटत होतं. सारा कावाखाना काकूसंबंधी कुजबुजत होता. शेवटची आंघोळ पत्नीनं घालावी हा प्रघात होता, पण काकूनं बाहेर येण्याचं नाकारलं. बहुधा काकूला एकदाची सुटले हेही समाधान वाटत असावं. मेलेल्या माणसाला पाणी देण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग. तात्यांची ताटी उचलली जाते. त्या काळी महार मंडळी प्रेत पुरीत. आजच्यासारखं सरण रचून जाळीत नसत. बाबासाहेबांना चैत्यभूमीवर जळताना पाहिलं आणि तेव्हापासून जुनी पद्धत गेलेली. स्मशानात म्युनिसिपाल्टीचे खास खोदणारे नोकर, पण तेही महारच. पुरलेल्या प्रेतावरचे कपडे ही मंडळी विकतात हा त्यांच्याबद्दल प्रवाद. वरळीच्या सोनापुरात पुरुषभर खड्डा खोदतात. तात्यांचा देह अल्लद खड्ड्यात ठेवला जातो. खोऱ्यांनी भराभरा माती लोटली जाते. माती लोटण्यापूर्वी पाणी पाजण्यास विसरत नाही. खासेला चकरा का मारायच्या, मडकं फोडताना बोंब का मारायची याचा अर्थ कळू शकला नाही. सर्वांनी हातपाय नळाखाली धुतले म्हणजे एकजण लिंबाचा पाला घेऊन बसलेला. लिंबाचा पाला तोंडात घालण्याचा रिवाज. समोरच्या हॉटेलात सर्वांना चहा पाजणं, विडी, पान, तंबाखू पुरवणं ही प्रथा होती. त्या दिवशी घरी चूल पेटली नाही. नातेवाईक आळाण आणि भाकरी घेऊन आले होते. वडील मरण पावले तेव्हा मी खूपच लहान होतो, पण तेराव्याला ह्याही वेळी मी डोक्यावरचे केस काढण्याचं कटाक्षानं टाळलं होतं. अर्थात घरातील सर्वांच्या आग्रहापायी कावळ्यानं घास उचलावा म्हणून घासाला शिवलं होतं. पण त्या वयातही मला हे सारं बंडल वाटे. पिंडदानाची कल्पना हास्यास्पद वाटे. माणूस ज्या जागी मेला असेल तिथं एक ताटाखाली पीठ पसरून ठेवीत. तेराव्याला ते ताट बाजूला करीत. पिठावर तेवढ्या दिवसात कोणत्या तरी प्रकारची नक्षी उमटली असे. ती नक्षी पाहून म्हातारी मंडळी सांगत की मेलेला जीव हा कोणत्या योनीत जन्माला गेला. ही रूढीही हास्यास्पद वाटे. बऱ्याचदा ही माणसं कावळे किंवा साप यांच्या जन्माला जात. पुनर्जन्माची थिअरी अशी खोलवर हाडीमाशी खिळलेली. प्रत्यक्षात यांच्या 17 पिढ्यांनी कधी गीता वाचली होती किंवा नाही हा संशोधनाचा विषय.
तात्या एका वाटेनं जातात खरे, पण माझ्यासमोर त्यांनी जी वाट कोरून ठेवली होती ती पाहून मी तर चक्रावून गेलो होतो. ह्या वाटेनं जाताना खूपदा हेलपाटलो. अजगरासारखं स्वतःभोवती घिरट्या घालीत मातीत तोंड खुपसलं. आयुष्याचा अर्थ बदलला. थोडंफार जे रोमॅन्टिक जीवन होतं ना, ते रखरखीत वाळवंटासारखं झालं. पण ह्या वाळवंटाची कल्पना सुरुवातीला मुळीच आली नाही. एखाद्या महाकाय अजगरानं गिळावं आणि आपल्याला त्याची कल्पना येऊ नये, भन्नाट अंधारात मिटमिटत्या डोळ्यांनी पाहावं अशी अवस्था निर्माण झाली. आपली रक्ताची माणसं आपल्याच रक्तमांसाचा खच करू शकतात याची किंचितही जाणीव सुरुवातीला आली नाही. अर्थात त्यांनी हे केवळ समजून केलं होतं असंही नाही. त्यांच्या दृष्टीनं एका पोरक्या मुलास मदत करतो आहोत अशीच त्यांची भावना होती. तर मित्रांनो, कादंबरीच्या आजच्या भागात मी तुमचा येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.